नमस्कार, मी अमोल राजपूत. बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. shirpurमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. मन हेलवणारी घटना shirpur तालुक्याच्या थाळनेर गावात घडलेली आहे. बापानंच पोटाच्या मुला मुलींना तापीत फेकल्याची धक्कादायक घटना थाळनेर येथे घडलेली आहे. 3 वर्षीय मुलगी आहे जिचं नाव चिमू आहे आणि 5 वर्षीय बालक आहे ज्याचं नाव कार्तिक आहे. या दोघांना त्या स्वतः वडिलांनी तापीत फेकल्याची एक धक्कादायक घटना थाळनेर गावात घडलेली आहे. पत्नीकडे दारू पिण्यासाठी पैसे मागत होते, मात्र पैसे मिळाले नाहीत म्हणून हा रागाच्या भरात केलेला संपूर्ण प्रकार आहे. आणि या घटनेमुळं एकच गदारोळ या थाळनेर गावात झालेला आहे. घटनास्थळी DYSP असतील, पोलीस अधिकारी असतील, कर्मचारी असतील हे पोहोचलेले आहेत. ग्रामीण रुग्णालयात मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ पोहोचलेले आहेत. शवविच्छेदनाचं काम सुरू आहे आणि या प्रकरणी गुन्हा देखील थाळनेर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. अत्यंत निंदनीय गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे. पोटाच्या मुलांना बापानंच तापीमध्ये फेकल्याची घटना घडलेली आहे. अमोल राजपूत, shirpur.
काल दिनांक 4/2/25 रोजी सौ छायाबाई सुनील कोळी राहणार थाळनेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले, एक कार्तिक वय 6 वर्ष आणि मुलगी चेतना वय 3 वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल पोलीस स्टेशन थाळनेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 17/25 BNS 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपी हा दारूच्या व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्याने दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे. त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू आहे.